महाराष्ट्र टीव्ही न्यूज आवाज सर्वसामान्यांचा पाडे येथे दुर्दैवी घटना तरुण शेतकऱ्याचा ट्रॅक्टर खाली दबून मृत्यू ग्रामस्थांमध्ये हळहळ देवळा तालुक्यातील रणादेव पाडे बच्छाववाडी येथे एक अत्यंत दुःखद घटना घडली आहे ज्ञानेश्वर श्यामराव बच्छाव या तरुण शेतकऱ्याचा ट्रॅक्टर खाली दबून मृत्यू झालाय ज्ञानेश्वर बच्छाव हे शेतात नांगरणीचं काम करून ट्रॅक्टरने घरी परत येत असताना नाल्याच्या बाजूने असलेल्या अरुंद रस्त्यावर अंदाज चुकल्यामुळे ट्रॅक्टर नाल्यात उलटला या भीषण अपघातात ज्ञानेश्वर ट्रॅक्टरच्या खाली दाबले गेले व त्यांचा घटनास्थळी मृत्यू झाला या घटनेची माहिती मिळताच देवळा पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेत व त्यांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला मृत ज्ञानेश्वर यांच्या पश्चात पत्नी दोन लहान मुलं आई वडील आणि भाऊ असा परिवार आहे या दुर्घटनेमुळे गावात शोककळा पसरली असून स्थानिक ग्रामस्थांनी या अरुंद रस्त्याची कामाची तात्काळ मागणी केली आहे अशा हाडा बसावा यासाठी प्रशासनाने तातडीने लक्ष द्यावे अशी मागणी करण्यात येत आहे वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी सुरेश सुराशी वंदे महाराष्ट्र न्यूज आवाज सर्वसामान्यांचा अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा